बोलायला तयार नाही आहे आणि मग पैसे बाकी शक्ती मिळाले कोटी द्यायला तयार आहे कारण त्या गचरुडच्या खदानातला माल त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरी पर्यंत गेला पाहिजे रत्नागिरीतून बोटीत गेला पाहिजे बोटीतून विदेशात गेला पाहिजे एका कंपनीसाठी ऐंशी हजार कोटी खर्च करता आणि लाख शेतकऱ्यासाठी तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार आता भगतसिंग गिरी आमची गांधीगिरी संपली आहे आता भगतसिंग गिरी आम्ही सुरू केलेली आहे काही न सांगता मंत्रालयात काम केल्याशिवाय आम्ही गुन्हे दाखल दाखलवाले घबरावत नाही बिलकुल नाही साडेतीनशे पहिलेच आहे आणि माझ्या माहिन सांगितलंच होतं हजार होईपर्यंत थांबू नको म्हणून शेतकरी शेतमजुरासाठी वंचित घटकासाठी माझा मेंढपाळ बांधव असेल माझा मच्छीमार असेल माझा शेतमजूर असं गावातला जो भूमीन आहे शेती नाही तो जगत कसा पाहिलं पाहिजे आज अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये हो रोज एक आत्महत्या आमच्या कानावर होत आता मराचं नाही लढाच आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा एक लढ घेऊन बाहेर रस्त्यावर आलं पाहिजे बहुत ताकत से लड़ने वाली है अभी तो शुरुआत हो गई है अभी बहुत बाकी है अगला आंदोलन उन्तीस तारीख को यवतमाल में वसंतराव नाईक इनके समाधि स्थल पर निश्चित होगा अपन सर्वन है हाथ वर्दे करा दोनों हाथ वर्दे करा जय जवान जय जवाब गोल भारत माता की धन्यवाद